ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पूर्णविराम लावून संपूर्ण पवित्रतेची धारणा करून मनसा सकाश द्वारा सुख शांती देण्याची सेवा करा. आज बाबा महान मुलांना पाहत आहे. कशाची महानता आहे? असंभवलाही संभव करून दाखवले. पवित्रतेचा व्रत. सगळ्यांनी पवित्रतेचे व्रत धारण केले. संकल्प केला, आपण सगळे भाई भाई आहोत. या दृढ संकल्पानेच ब्राह्मण जीवनाचं फाउंडेशन पवित्रता, पवित्रत्वाद्वाराच परमात्म प्रेम आणि सर्व परमात्म प्राप्तिया मिळत आहेत. महात्मा ज्याला कठीण समजतात ते मुलांनी सहज करून दाखवले. पवित्रतेची वृत्ती म्हणजे प्रत्येक आत्म्यासाठी शुभभावना, शुभकामना, प्रत्येक आत्म्याला आत्मिक स्वरूपमध्ये पाहणे, स्वतःलाही सहज नेहमी आत्मिक स्थितीमध्ये अनुभव करणे. ब्राह्मण जीवनाचे महत्त्व मन वचन कर्माची पवित्रता आहे. पवित्रतेमुळेच नेहमी स्वतःही खुश अनुभव करतात आणि दुसऱ्यांनाही खुशी देतात. पवित्र आत्म्याला तीन विशेष वरदान मिळतात. एक, स्वतः स्वतःला वरदान देतात, जे सहज बापाचे प्यारे लाडके बनून जातात. दुसरं, वरदाता बापाच्या जवळ आणि बापाचे लाडके मुलं बनून जातात, म्हणून बाबांच्या दुवा सहज प्राप्त होतात. जे पण ब्राह्मण परिवाराच्या विशेष निमित्त बनलेले आहेत त्यांच्याकडूनही दुवा मिळतात. या तीनही दुवांमुळे नेहमी उडत राहतात. पवित्र आत्म्याचे मन वचन कर्म संबंध संपर्क स्वप्न सगळेच शक्तिशाली असते.
जर बोलमध्येही शुभ भावना शुभकामना नसतील तर हेही पवित्रतेच्या विरुद्ध आहे. ब्राह्मण जीवनाचे लक्ष्य आहे असंभवला संभव करणे. बाबा विचारतात, मुलं विश्व परिवर्तक आहेत. परिवर्तनमध्ये हे प्रकृतीचे पाच तत्वही येतात, त्यांनाही परिवर्तन करू शकतात. मग स्वतःला आणि आपल्या सोबतींना, परिवाराला परिवर्तन करू शकत नाही का? बापदादा सांगतात, उपकारी व विश्व उपकारी बनण्यासाठी तीन शब्द संपवावे लागतील. ते तीन शब्द आहेत परचिंतन, परदर्शन आणि परमत. हे तिन्ही पर खतम करायचे आहे. जर कोणत्याही गोष्टीला फुल स्टॉप लावण्याची सवय नसेल तर अंतमते सोगती श्रेष्ठ होणार नाही. म्हणून बापदादा होमवर्क देतात, अमृतवेले चेक करायचे आहे आणि चेंज करायचे आहे. अनादी रूपातही मुलांच्याच आत्मा बाबांच्या अगदी जवळ आहेत. विशेष सितारे चमकत आहेत. आदिकालमध्ये पण देवता रूपात रॉयल्टी आहे. सगळ्यांच्या डोक्यावर रॉयल्टीचा लाईटचा ताज आहे. अनादी आदी खूप रॉयल्टीने आहेत. मग द्वापरमध्ये आले, तिथेही चित्रांमध्ये जी रॉयल्टी आहे तितकी कोणामध्येच नाही. नेता, अभिनेता, धर्मात्मा कोणत्या कोणाच्याच चित्रामध्ये इतकी रॉयल्टी नाही. ही सगळी रॉयल्टी पवित्रतेचीच आहे. पवित्रता ब्राह्मण जीवनाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. व्यर्थ संकल्प ही पण अपवित्रता आहे. व्यर्थ बोल, व्यर्थ रूप, बोल, क्रोधचा अंश, रोब, संस्कार हे सगळे अपवित्रता आहे. मुलांना बाबांनी दिलेले पहिले वरदान आहे पवित्र भव, योगी भव.
ओम शांती.